अम्ब्रेला बाही कटिंग करण्यासाठी तर बघू शकता मी बंद साईडने पेपर घेतलेला आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने पेपर घ्यायचा आहे बंद साईडने. तर बाहीची कटिंग करण्यासाठी आपल्याला छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे. तर या अम्ब्रेला स्लीवची कटिंग करण्यासाठी आपल्याला छातीचा चौथा भाग करून त्याचा निम्मा घ्यायचा आहे. तर बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे हा, तर बत्तीसचा चौथा भाग करून घ्यायचा आहे आठ आणि आठचे निम्मा घ्यायचा आहे, म्हणजे चार इंचाला मार्किंग करायचे आहे. तर बघू शक बघू शकता अशा पद्धतीने खालच्या साईडने वरती चार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून अशा पद्धतीने खालच्या साईडला देखील चार इंचाला मार्किंग करायचे आहे. तर या काटकोनातून अशा पद्धतीने हा जो राऊंड आहे तो आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर मार्किंग केलेले आहे त्यावरती अशा पद्धतीने डार्क मार्किंग करून घ्यायचे आहे. तर ही झाली पहिली स्टेप. दुसरी स्टेप म्हणजे मार्किंग केलेली आहे तिथून पुढे दोन इंचाला मार्किंग करायचे आहे अशा पद्धतीने. तर बघा मार्किंग केलेले आहे ना त्यावरती अशा पद्धतीने डार्क मार्किंग करून घ्यायचे आहे. तर ही झाली आपली दुसरी स्टेप. तर काही जास्त काय अवघड नाही अम्ब्रेला बाही तयार करण्यासाठी. तर बघू शकता ही झाली आहे दुसरी स्टेप. तर इथून पुढे आपल्याला बाहीची जी उंची आहे, लांबी आहे ती टाकायची आहे. तर बाहीची लांबी आहे इथं चार इंच, तर त्यात मी एक इंच ॲड करणार आहे पाच. तर अशा पद्धतीने पाच इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे ना त्यावरतीच नंतर ना डार्क मार्किंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने राऊंडला राऊंड करा म्हणजे ह्याचा तयार करायचा आहे. तर जास्त काय अवघड नाही, जर नवीन शिकत असाल आणि आपला आजचा हा व्हिडिओ जर बघत असाल तर सहजच तुमच्या लक्षात येत असेल. खूप सोपी पद्धत सांगत आहे मी, सो स्किप न करता शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच अशा पद्धतीने डार्क मार्किंग करून घ्यायचे आहे बघा. ओके, तर बघू शकता अशा अशा पद्धतीने ही अम्ब्रेला बाही जी आहे ती मार्किंग करून झालेली आहे. तर कटिंग कशी करायची हे सांगते मी तुम्हाला. तर अशा पद्धतीने या ज्या तीन स्टेप आहेत त्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर चौथी स्टेप म्हणजे ह्याची कटिंग कशी करायची. हा तर हा जो बाहेरचा आकार आहे तो अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे, आकार दिलेला आहे त्यावरतीच. तर बघू शकता हा जो बाहेरचा आकार आहे तो आपला कटिंग करून झालेला आहे. तर इथं इथं जे दोन इंचाला मार्किंग केलेली आहे ना, तर हा जो आकार आहे हा आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे बघा.
तर बघू शकता ही झालेली आहे आपली अम्ब्रेला बाही तयार, परफेक्ट अशी बघू शकता. राऊंड बघा किती सुंदर असं आलेला आहे, आपला तयार झालेला आहे. तर जास्त काही अवघड नाही, खूप सोपी आहे आणि अगदी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे अगदी सविस्तरपणे. जरी तुम्ही नवीन कोणी शिकत असाल आणि तुम्हाला जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ जर बघितला असेल तर तुमच्या सहजच लक्षात आलेला असेल की अम्ब्रेला बाही कशी तयार करायची. तर हा जो बाहेरचा शेप आहे याला पिको करायचा आहे आणि हा जो आतल्या साईडचा आकार आहे ना तर हा आपल्याला बाहीला जोडायचा असतो, म्हणजे शोल्डरला जोडायचा असतो. तर बघू शकता अशा पद्धतीने ही जी स्लीव्ज आहे ती कटिंग करून झालेली आहे. जरी तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्कीच विचारा, नक्कीच मी सांगेल. तर अशा पद्धतीने पिना लावून सेट करून घ्यायचं आहे आणि कैचीच्या साहाय्याने आकारानुसार त्यावरती कटिंगसुद्धा आपल्याला करून घ्यायची आहे. तर कटिंग करताना अजिबात घाई करायची नाही, खालच्या साईडचं वरच्या साईडचं एकसारखं कापड आहे की नाही हे एकदा चेक करायचं आणि त्यानुसार राऊंडनुसार त्यावरती कटिंग करून घ्यायची आहे. तर स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे ही जी अम्ब्रेला स्लीव्ज आहे ती कशी कटिंग करायची ते तर तुमच्या लक्षात आलेलंच असेल आणि जरी काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्कीच विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तर बघू शकता हा जो बाहेरचा आकार आहे हा आकार आपला कट करून झालेला आहे. सेम याच पद्धतीने जो आतल्या साईडचा आकार आहे हा देखील कटिंग करून घ्यायचा आहे. तर ही जी अम्ब्रेला बाही आहे तर याची कटिंग करण्यासाठी साईज कोणतीही असू द्या, आपण बाहीची साधी जर बाही कटिंग करायची म्हटलं तर त्याचं चौतीसचा किंवा बत्तीसचा चौथा भाग करून घेतो, तर चौथा भाग करून पण त्याचे निम्म घ्यायचं असतं आणि अशा पद्धतीने मार्किंग करून कटिंग करून घ्यायची असते, काहीच अवघड नाही जास्त काही. तर या बाहीची शिलाई करून झाल्यावरती ब्लाऊजला जोडून झाल्यावरती बघू शकता लुक किती सुंदर असं तयार झालेला आहे. सो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.